आजच्या जमान्यात बदला घेणे म्हणजे वचपा काढणे आहे. बदला घेण्याचे अनेक प्रकार असतात, परंतु बदला घ्यायचाच असेल तर परिस्थितीशी बदला घेणे हे आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून शिकलो पाहिजे. बाबासाहेब जेव्हा नोकरी करत होते तेव्हा त्या कार्यालयातील जातीभेदाच्या द्वेषावरून बाबासाहेबांना पाणी पितानाही भेदभाव दिसत होता. बाबासाहेबांनी त्याचवेळी ठरवले आणि त्यांनी बदला घेतला. आज सरकारी कार्यालयातील ही परिस्थिती बदलली असल्याचे मत विठ्ठल कांगणे यांनी मांडले. शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन येथील राजर्षी शाहू विज्ञान महाविद्यालयाच्या पटांगणावर घेण्यात आले होते. यावेळी मंचावर अध्यक्षस्थितीत माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, समितीचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, हरिभाऊ गवई, प्राध्यापक प्रभाकर वाघ, अंजली अग्रवाल, सभापती जगदीश आरेकर, गोविंदराव देशमुख, अमोल होले, पंकज वानखडे, बेबीताई उईके, उत्तराताई जगताप, श्रीकांत गावंडे, संतोष भैसारे, डॉक्टर क्रांतिसागर ढोले आदी उपस्थित होते. यावेळी आपल्या व्याख्यानात विठ्ठल कांगणे यांनी आपल्या विनोदी शैलीतून युवक व युवतीच्या सद्यस्थितीवर भाष्य केले. बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारांचा वापर करत मुलींनी शिकून आपल्यासह आपल्या घरच्यांचीही परिस्थिती बदला. मोबाईलवर स्टेटस ठेवण्यापेक्षा स्वतःचे स्टेटस निर्माण करा. आजची युवा पिढी नशेच्या आहारी जाऊन आपल्यासह आपल्या कुटुंबाचाही विश्वास गमावत आहे. यासाठी घरच्या पालकांनीही पाल्यांना याबाबतीत पुढे कठोर होणे गरजेचे असल्याचे त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी आपल्या अध्यक्ष भाषणातून प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी महसूल प्रशासनावर रोष व्यक्त केला. ज्या बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून नागरिकांना मूलभूत अधिकार प्राप्त करून दिले, त्याच अधिकारांना बाधा पोहोचविण्याचे काम आचारसंहितेच्या माध्यमातून तालुका महसूल प्रशासन करीत असल्याचा त्यांनी सांगितले. यावेळी आपल्या प्रास्ताविकेतून डॉक्टर सागर वाघ यांनी बाबासाहेबांच्या व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक राऊत यांनी केले तर आभार प्रदर्शन हर्षल वाघ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निवास सूर्यवंशी, परीक्षित जगताप, हर्षल वाघ, सुमेध सरदार, सक्षम वानखेडे, पंकज मेश्राम, सतीश देशमुख, राहुल कोरडे, चेतन भोले, शहजाद सौदागर, प्रफुल्ल कोकाटे, सागर दुर्योधन, स्वप्नील मानकर, पप्पू माने, महेश कलावटे, वैभव मलवार, सारंग देशमुख, राजू लांजेवार, सतपाल वरठे, बंटी मोकाडे, विजय बाबर, अर्पित चौधरी, सुनील अग्रवाल, भीमा पवार, राहुल राऊत, सनी सावंत, देवानंद खुने, गोपाल अविनाशे, शरद घासले, रितेश शेळके, जीवन शेळके, अतुल मकेश्वर यांनी अथक परिश्रम घेतले.
बोला जय भीम. महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
प्रतिनिधी असो, पण या भारताची ओळख आपल्या बापामुळे आहे आणि त्यांची जयंती व्हायला जर ताण येत असेल तर कुठंतरी आपल्याला बदलावं लागेल. ते परिवर्तन आपल्याला करावं लागेल आणि ते परिवर्तन करण्यासाठी परक्यातले आपले लोक आपल्याला ओळखायचे. म्हणून खऱ्या अर्थानं बोलावं लागतो. मला या ठिकाणी सूत्रसंचालक म्हणू लागले की प्रसिद्ध व्याख्याते, मोटिवेशन बिटिवेशन, तसं आपलं काहीच नाही. बिनाकामी लोकांनी स्वीकारले आणि मायामागं ते धुरा दिली. मोहकाम शिकवणे आणि चित्र बदलणार, बाकी तुला मोटिवेशनची गरज नाही. आपली परिस्थिती बदलायची का, त्याला कुठला डायलॉग, एखादं स्टेटस, रील, भंगार भंगार गोष्टीच्या नादी लागू नका. आजकाल भपक्याचं लाईफ आहे. गाडी दुसऱ्याची, गॉगल तिसऱ्याचा, चष्मा चौथ्याचा, आणि हे भिकारचोट त्याच्या पुढे उभं राहून स्टेटस ठेवायले, ऑसम लुक. तो इंग्रजी माहिती आहे मला, मोबाईलची ग्रुप आहे त्यावर, तुला बर्थडेची स्पेलिंग येत नाही, बी टाकल्यावर खालून येते टपाक टुपुक सेंड. तुला अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग येत नाही ताई, ए एन टाकल्यावर बाकीचं खालून येते टपाक टुपुक सेंड. हा आपली इंग्रजी नाहीच काय तर मग बटन दाब, यांना यांना उलथला, हे का नाही? अरे बाबासाहेबांनी काय केलं, 1908ला बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक परीक्षा पास झाले. अर्जुन किर्लोस्कर गुरुजींनी त्यांना गौतम बुद्धाचं चरित्र भेट दिलं. लक्षात घ्या, एक लाईन वाचली, गौतम बुद्ध समजले. आणि मी नेहमी म्हणत असतो, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है. बाबासाहेबांनी गौतम बुद्धांचं चरित्र वाचलं आणि बाबासाहेब बदलले नाही, अरे त्यांनी आपल्याला बदलिलं. इथं बसलेले पोर आहेत ना, तुम्हाला छान अधिकार दिला राहणीमानाचा, कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तुम्हाला राहता आलं पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला सभा घेता आली पाहिजे, तुम्हाला विचार मांडता आले पाहिजे, तुम्हाला व्यापार करता आला पाहिजे, तुम्हाला फिरता आलं पाहिजे, तुम्हाला कुठेही राहता आलं पाहिजे. कोण दिलं स्वातंत्र्य? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण कसं राहायचं सांगितलं? सुट्टा बुटात. तू काय करायला 22 जागी पॅन्ट फाटलेली तुझी, आणि त्याला भिकारचोट तू फॅशन म्हणतो. तुला स्पेलिंग तरी येते का फॅशनची? त्याला फॅशन म्हणतो. बाबासाहेबांनी काय सांगितलं? अरे आपण शिक्षणाने, विचाराने, राहण्यामानाने आपण काय दिसलो पाहिजे? प्रबळ दिसलो पाहिजे, समृद्ध दिसलो पाहिजे. चवदार तळ्याचा सत्याग्रह करताना बाबासाहेबांनी फक्त पाण्याचा सत्याग्रह केला नाही. पहिल्यांदा काय केलं, आपले जे काही बहुजन लोक होते का, तर या बायांचे लुगडे होते गुडघ्याच्या वरती, आणि जे समृद्ध आहेत त्यांच्या बायाचे लुगडे होते घोट्यापर्यंत.
पायाच्या खालच्या गोट्यापर्यंत. बाबासाहेबांनी पाणी पेता पेता पहिल्यांदा लढा हा वैचारिक दिला. पाणी तर पेला, पाणी पेत असताना डायलॉग आणला बाबासाहेबांनी. काय? अरे हा पाणी निसर्ग दत्त आहे, याच्यावर आमचा जेवढा हक्क आहे तेवढा तुमचा हक्क आहे. इथून पुढे आमचा कोणती समाज, आमच्या जातीचे, आमच्या पंथाचे, आमच्या धर्माचे लोक पाणी प्यायला कधी प्यायला आले, त्याला जर आडवं करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हालाही आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही. लढा कधी दिलाय? 1927 20 मार्च. आठवा, तुमच्या गावात आड होता. आड, आड म्हणायचो आपण, सार्वजनिक विहीर आमच्या इकडे आड म्हणायची. सर्व गावाची मिळून एक विहीर असायची. आज आपल्या बोध का तू दलिंदर आहे, तू तुट्या गायब केल्या है ना. जिल्हा परिषद शाळा एवढी चांगली होती, घंटी कोण चोरली, पत्तर कोण आहेत काय?
AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.